संमेलनांना गेले आहे, जेव्हा जेव्हा काही कार्यक्रम घेतले आहेत, पुण्यात असताना आम्ही बरेच कार्यक्रम करायचो, एकत्र भेटायचो, दर आठवड्याला भेटणं किंवा गप्पा करणं, ह्या सगळ्या गोष्टींमधनं माझं कुटुंब हे आहे. म्हणजे सतीश सर, सतीश काका आहेत, अभिमंगल आहे, जावेदा आहे, तर ह्या सगळ्यांशी जी मैत्री झाली आहे किंवा ज्या सगळ्यांशी जे नातं जुळून आलेलं आहे तर ते अक्षर मानवमुळे आलेलं आहे. अक्षर मानवने मला काय दिलं तर अक्षर मानवने मला दिशा दिली जगण्याची, की जी दिशा मला कधी मिळाली नसती किंवा मी एका चौकटीत जगले असते, त्या चौकटीतनं बाहेर पडण्यासाठी अक्षर मानवने मला मदत केली. म्हणजे गुरुजी हे स्वतंत्र व्यक्तिमत्व आहेत आणि अक्षर मानव हे स्वतंत्र आहे असं मी कधीच समजलेलं नाहीये. कारण अक्षर मानव हे गुरुजींचं अपत्य आहे तिसरं, असं मला वाटतं. आणि ह्या अपत्याला म्हणजे मला माहिती नाही की आता ते म्हणाले की आता संघटना बंद करायची, की समाजाला ह्याची गरज नाहीये किंवा ह्या पद्धतीने ते म्हणाले, तरीही अक्षर मानव हे जिवंत राहिले आणि ते झऱ्यासारखं पाझरतंय हळूहळू. म्हणजे त्याचा प्रवास हा त्यांनी बरीच वर्ष झाली, म्हणजे बऱ्या ओतूरला सुरू केला. म्हणजे मी जेव्हा जेवढं ऐकलंय गुरुजींना एक्क्याऐंशी साली, तर तो जो उत्साह तेव्हा मी नव्हते, जन्माला आले आले नव्हते अर्थातच, पण मी त्यांना आता गेल्या वीस व पंधरा वीस वर्षांपासून बघत आले.
एक एक
तो जो उत्साह आहे, ती जी तळमळ आहे, ती जी पोट पोटतिडकी आहे, माणसानी माणूस म्हणून जगावं आणि माणसानी धर्म, जाती, पंथ, कुठलाही भ्रष्टाचार किंवा कुठलीही नै अनैतिकता, म्हणजे अनैतिकता हा वेगळ्या अर्थानं म्हणेल मी, पण तरी पण एक नैतिक आयुष्य जगावं ही जी काही मानवी जगण्यातली जी मूल्य आहेत ती त्यांनी, अर्थात ते साहित्यिक तर आहेतच, पण साहित्याबरोबर साहित्यिक मूल्य जोपासण्यासाठी जे प्लॅटफॉर्म मिळतं मिळतं तर तो अक्षर मानव ही चळवळ उभी करणं आणि त्याच्या मागची जी तळमळ आहे, म्हणजे माणसांनी एकत्र यावं, एकत्र भेटावं, बोलावं, मग त्या अक्षर मानव गप्पा असू दे, अक्षर मानव अड्डा असू दे, अक्षर मानव कट्टा असू दे, काहीही असू दे. म्हणजे आम्ही, मला आठवतं आम्ही एवढे छोटे छोटे कार्यक्रम घ्यायचो, सतीश काकांच्या घरी दर रविवारी भेटायचो. दर रविवारी भेटून काय करायचो, चहा प्यायचो, खायचो प्यायचो, काकू वडे करायच्या, आम्ही खायचो, गप्पा मारायचो.
तिचं खाण्यावर खूप लक्ष आहे.
ती येते ना मग.
हा, तिचं तेच गाणं. हिला गाडीत घेऊन फिरताना हिच्या खाण्याच्याच गप्पा, आणि झिला आणि ही गाडीत असेल, आम्ही आमचा सगळ्या प्रवासभर फक्त जिभळ्या चाटायच्या, कुठल्या कुठल्या आठवणी काढून खाण्याबद्दल बोलेल दोघेही.
मला असं वाटतं की म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये लैंगिकता असतं हे गुरुजी नेहमी म्हणतात, प्रत्येक गोष्टीमध्ये खाणं असतं <laughs> हे मी म्हणते. म्हणजे काय म्हणतात, ती मूलभूत आपली गरज आहे, त्याच्यामुळे कुठेतरी खाणं येतच आणि भूक लागली असल्यावर तर ते अधिक येतं.
तर मला असं वाटतं की अक्षर मानव ही संघटना जरी खूप मोठ्या पातळीवर उभी, म्हणजे त्याचं त्याचं जी बांधणी आहे ती तुम्हाला आता स्कॅटर्ड वाटली असली किंवा काय, तर ती बांधणी व्हावी ह्या ह्याचा पुढचा टप्पा म्हणजे त्यांची जी तळमळ आहे तर त्या तळमळीसाठी आपल्याला काही करता येईल का, ही धडपड म्हणजे हे डोक्यात सतत चालू असतं. म्हणजे मी स्वतः अक्षर मानवमध्ये आता पूर्ण वेळ ऍक्टिव्ह नाहीये, म्हणजे व्यवधानं आहेत जगण्याची किंवा काही आपल्या स्वतःच्या काही वैयक्तिक हे असतात, कमिटमेंट्स असतात, तर त्या ह्याच्यात तरीही अक्षर मानव हे कुठेतरी असतं, म्हणजे ते ते बीज रूपात का होईना ते असतं. आणि त्यांनी जेव्हा मला फोन केला की आपण असं असा म्हणजे दोन ऑक्टोबरला डेबू गेला, म्हणजे ती आमच्या कुटुंबाची खूपच दुःखद घटनापेक्षा ते एक कुटुंबाला खड्डा आणणारी ती गोष्ट आहे, तर तो खड्डा भरून येण्यासाठी काय करता येईल आपल्याला, म्हणजे डेबू मला नेहमी आठवतो, म्हणजे आम्ही खूप प्रवास केला एकत्र, खूप गप्पा मारल्या आहेत, निरर्थक गप्पा मारल्या आहेत, म्हणजे त्याच्या आयुष्यातल्या अनेक गोष्टी त्यांनी माझ्याशी शेअर केल्या, किंवा झिला असू दे, डेबू असू दे, मग म्हणजे डेबूला विनाकारण फोन करणं असू दे किंवा झिलाला विनाकारण फोन करणं असू दे, तर ह्या गोष्टी मला आठवत राहतात. आणि डेबूची जी निर्मळता आहे, म्हणजे जो निर्मळपणा आहे ना माणसामधला, तो दुर्मिळ असतो, तो तो डेबूमध्ये होता आणि तो निर्मळपणा माझ्यात पण आहे थोडा का होईना, कारण की मी ह्या ह्या माणसांबरोबर राहिली आहे, मी अक्षर मानवबरोबर जोडली गेली आहे, गुरुजींशी जोडली गेली आहे. म्हणजे मी, माझा नवरा अभिजित, कविता, अमित, आम्ही सगळेजण आहोत त्या कुटुंबाचा भाग आहोत. आणि त्याच्यासाठी म्हणजे ती जी जगण्याची दिशा आहे ना, त्या दिशेसाठी मला हा पुरस्कार मिळतोय, तर मी खूप म्हणजे ऋणी आहे, कृतज्ञ आहे. आणि माझ्या परीनं मी मला आणखीन काय जास्तीत जास्त चांगलं करता येईल, मला लिहिता येईल, वाचता येईल. आणि मी आत्ता सकाळमध्ये काम करते आणि सकाळमध्ये काम करत असताना म्हणजे मी माझं वकिलीचं शिक्षण झालेलं आहे, तसं मी वकिली केली, पण मला गुरुजी म्हणाले होते तू वकील होऊ शकत नाहीस, आणि ते खरं झालं. मी वकील नाही झाले, मी प्रॅक्टिस केली, मी कोर्टात रमले नाही, पण मी आता पुस्तकांमध्ये रमते आणि पुस्तकांमध्ये रमणं हे मला अक्षर मानवमुळे मिळालेली ही देणगी आहे असं मला वाटतं. म्हणजे माझं जे लिखाण आहे किंवा माझी विचार करायची जी पद्धत आहे किंवा मी ज्या पद्धतीने समाजाकडे व्यापक दृष्टिकोनातनं पाहू शकते एखाद्या माणसाकडे, मग ती स्त्री असो किंवा पुरुष असो, त्यांच्याकडे बघताना अक्षर मानवने मला जो विचार दिला, माझ्या आयुष्याचं जे काही माझ्या आयुष्याची जी अभिरुची आहे, जी जाणीव आहे, किंवा मला जे काही एक फॅटल आणि विटल म्हणतो ना आपण, जे सेन्सेशन असतं, जी संवेदनशीलता आहे, ती मला गुरुजींकडनं मिळाली आणि ती माझ्यात पाझरत राहिली आणि ती अजूनही पाझरतीये, ह्यात मला खूप आनंद आहे. म्हणून मी आज आज डेबूचा वाढदिवस म्हणजे नऊ नोव्हेंबरला असतोच, माझ्या लक्षात असतं ते आहे. तर ती गोष्ट मला इतकी आवडली की अरे आपण डेबू नाहीये पण डेबूसाठीचा आजचा दिवस आपण सेलिब्रेट करायचा आहे. ही गोष्ट किती महत्वाची आहे आणि आपल्याला पुरस्कार मिळतोय ते पण डेबूच्या नावाने मिळतोय. ही गोष्ट माझ्यासाठी खूप मोलाची, महत्वाची आणि तितकीच मनाच्या कोपऱ्यात असणारी एक आनंदाची गोष्ट आहे. त्याचबरोबर ते उदासीन दुःख पण आहे की तो नाही आज आपल्याला, तो आता परत कधीच येणार नाही. म्हणजे तो आसपास असायचा, तो संमेलनांना यायचा आमच्याबरोबर, तो गाडी खूप उत्तम चालवायचा, तो असला ना आम्हाला काही काळजीच नसायची. आम्ही कुठेही गेलो तरी हा डेबू आहे ना, काही काळजी नाही आपल्याला. आता तो मस्त गाडी चालवेल. तो इथे कुठेतरी आसपास असायचा, संमेलनं चालू असायची आणि आम्ही सगळेजण गप्पा मारायचो, बोलायचो. तर हे मी कुठेतरी मिस करते. खूप दिवसांनी मी संमेलनाला आली आणि डेबूच्या नावाने मला पुरस्कार मिळतोय, ही खूप माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. मी एवढं बोलून थांबते.